नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो प्रगती मोटर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड tractor ची खरेदी विक्री केली जाते. तसेच ते सर्व प्रकारच्या सेकंड हँड tractor वर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व tractor सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. या पूर्ण स्टॉकची व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर बनवलेले आहे. त्याचे लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्यावर क्लिक करून आपण या पूर्ण स्टॉकची व्हिडिओ आपण पाहू शकता. tractor अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. tractor ला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तर आपण समोर पाहू शकता महिंद्रा सहाशे पाच D I I Arjun Novo हा tractor नवीन स्टॉकमध्ये आलेला आहे. आपण tractor समोर पाहू शकता. tractor बरोबर डोझरसुद्धा आहे. डोझरच्या स्थितीसुद्धा अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. तर हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. सत्तावन्न एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे. फोर व्हील ड्राईव्ह कॅटेगरीमध्ये येतो हा tractor. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. आपण डोझरची स्थिती पाहू शकता, अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. चालू कंडिशनमध्ये असा हा डोझर आहे. आपण हायड्रोलिक पाहू शकता, कुठेही कसल्या प्रकारचा लिकेज नाही. तसेच आपण पुढील टायरची नक्षी पाहू शकता. पुढील टायर नऊ पाच चोवीसचा आहे. डोझरची बांधणी अतिशय मजबूत आहे. tractor ला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे, कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. tractor तुम्हाला मागच्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. महिंद्रा सहाशे पाच D I Arjun Novo मागच्याही बाजूने पाहून घ्या tractor कसा आहे तो. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. tractor ला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तसेच tractor वर लोनची सुद्धा उपलब्ध आहे. अतिशय कमीत कमी कागदपत्रात आपल्याला लोनची सुविधा इथे उपलब्ध आहे. जर कोणा शेतकरी दादाला लोन करायचं असेल तर ते सोय उपलब्ध आहे इथे. फोर व्हील ड्राईव्ह कॅटेगरी मला tractor आहे. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. तर महिंद्रा अर्जुन नोवो सहाशे पाच डी I I हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. सत्तावन्न एच पी कॅटेगरीमा tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. फोर व्हील ड्राईव्ह कॅटेगरीला हा tractor आहे.
समोर टायर नऊ पाच चोवीसचा आहे व मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. ह्या tractor ची किंमत सांगितली आहे दहा लाख पन्नास हजार रुपये. किंमत आहे दहा लाख पन्नास हजार रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या tractor च्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्यावर आपण कॉल करून ह्या tractor ची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याच्या वेळी सकाळी नऊ ते सायंकाळ सहा याच्या वेळी कॉल करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी tractor master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.